पोलीस अधीक्षक वर्धा तर्फे जिल्ह्यातील गांजा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई. वर्धा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी विशेष मोहीम राबवून 7/7/2025 रोजी त्यांच्या पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अंमली पदार्थ विक्री करणारे गुन्हेगार नामे प्रणाली श्रीकांत भिसे उर्फ प्रणाली धीरज लेंडे, वय 25 वर्ष, मयूर गजानन नाकाडे, वय 24 वर्ष, रवींद्र सिंग उर्फ कालू लखन सिंग यांच्यावर NDPS कायद्यान्वये कारवाई करून 2,12,940 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुन्हेगारांविरुद्ध पोलीस स्टेशन रामनगर येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच फरार आरोपींचे स्थानिक गुन्हे शाखा वर्धाचे पथकातर्फे शोध घेणे सुरू आहे. वर्धा पोलीस अधीक्षकांतर्फे अंमली पदार्थ विक्रीच्या विरोधात राबवलेल्या विशेष मोहिमेदरम्यान अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या 19 गुन्हेगारांवर NDPS कायद्यान्वये कारवाई करण्यात आली असून 28 किलोग्राम अंमली पदार्थ किंमत 14,07,870 रुपयेचा मुद्देमालासह जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांतर्फे सतत होणाऱ्या धडक कारवाईमुळे गांजा अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक उमाकांत राठोड, प्रकाश लसुंते, पोलीस अंमलदार नरेंद्र पाराशर, अरविंद येनुरकर, रोशन निंबोळकर, निलिमा उमक, रवी पुरोहित, अक्षय राऊत, मिथुन जिचकार, मुकेश ढोके, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा व फॉरेन्सिक विभागाचे सहाय्यक फौजदार अनिल चाटोणे व पोलीस हवालदार मंगेश धामंदे यांनी केली.